प्रत्येकाचा त्याच्या घरातील एक आवडीचा कोपरा. माझ्या घरातील माझ्या आवडीचा कोपरा हा. आतून बसलं विंडोच्या किंवा बाहेरून बसलं बॅकयार्डमध्ये तरी पण मावळतीचं ऊन अंगावरती मस्त येतं. त्याचबरोबर छान गार वारं लागतं. त्याच विंडोच्या बाहेरच्या साईडने सोफे ठेवले, त्यामुळे त्या सोफ्यांवरती कपभर चहा किंवा कॉफी घेऊन मी तासन तास बसू शकते. मस्त उडणारी फुलपाखरे किंवा सूर्यफुलाच्या अवतीभोवती फिरणारे भुंगे पाहायला मिळतात. आता सगळ्या टोमॅटोंना मस्त टोमॅटोज लागलेत. जाईजुईचा मात्र बहर कमी झालाय फुलांचा, त्यामुळे एखाद दुसरंच फुल आता पाहायला मिळतंय. आता छान अंजीरही खूप मोठं झालंय. फुलं मात्र गार्डनमध्ये गुलाबाची आता खूप बहरलेली आहे. त्यांना वजनही सहन होत नाहीये, इतकी त्यांना फुलं येत आहेत. त्यामुळे आता ते वाकून गेले झाड, त्याला आता वरती बांधायची गरज आहे. त्याचबरोबर सूर्यफुलंही खूप मोठी मोठी झाली आहेत. त्यांच्या अवतीभोवती आता सतत भुंगे फिरताना दिसतात. गुलाबाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामुळं आपल्या देवांना आपल्याला फुलं हवी असतात तेव्हा खूप सारी फुलं निघतात. त्याचबरोबर जास्वंदाचंही झाड आता छान बहरलेलं आहे, त्यालाही खूप साऱ्या कळ्या लागल्यात. ते आता जेव्हा गणपती बाप्पा येतील तेव्हा त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप सारी जास्वंदाची फुलं मिळतील. आज बागेतला पालक काढून घेतला, कारण मुलींना खायचे आहेत पालक पुऱ्या. त्यांना सुट्ट्या लागल्यात, त्यामुळं त्यांचीही लुडबुड माझ्या अवतीभोवती चालू असते. तर इथे आता श्रीमयी आणि शर्वरी मेहंदी काढण्याची प्रॅक्टिस करतायत दोघीजणी. तर त्यांचं आता चालू आहे सुट्ट्यांचा आनंद घेणं. प्रॉमिस केल्याप्रमाणे मी त्यांच्यासाठी आज मस्त पालकपुरी बनवली आहे. तर अशा प्रकारे त्यांचीही सुट्टी चालू आहे, छान त्या सुट्टीचा ते आनंद घेत आहेत.